हृदयाला छिद्र होते. सोबत सहलीला आलेल्या मैत्रिणींनी सज्जनगड न चढण्याचा आग्रह केला, तरीही मला गडावर जायचे आहे हा हट्ट करमाळ्यातील मुलीच्या जीवावर बेतला. गडावर चढून आईवडिलांना व्हिडिओ कॉल करून आनंद व्यक्त केला. मात्र नंतर हृदयविकाराचा झटका आल्याने उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. करमाळा येथील महात्मा गांधी विद्यालयात शिकणारी श्रावणी राहुल लिमकर वय सोळा हिचा सातारा जिल्ह्यातील सज्जनगड येथील सहलीसाठी गेल्यावर हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. श्रावणीच्या हृदयाला लहानपणापासूनच छिद्र होते, त्यामुळे तिच्या पालकांनी ती सहलीसाठी योग्य नाही असे सांगितले. तरी देखील तिने गड न चढता फक्त कास पठार पाहणार असल्याचे सांगून सहलीला जाण्याचा आग्रह धरल्याने पालकांनी तिला परवानगी दिली होती. श्रावणी लिमकर ही करमाळा येथील महात्मा गांधी विद्यालयात इयत्ता दहावीत शिकत होती. करमाळा शहरातील एका खासगी क्लासच्या सहलीसाठी इतर विद्यार्थ्यांसह सज्जनगड परिसरात जाण्याचे ठरले होते. सज्जनगडच्या पायथ्याशी पोहोचल्यावर इतरांनी तिला गड चढू नये असे सांगितले, मात्र ती न ऐकता गड चढून वरपर्यंत गेली. आपण हृदयाने कमजोर असून देखील आपण गड चढल्याचा तिला यावेळी आनंद झाला होता. देवदर्शन घेतल्यानंतर तिने वडिलांशी व्हिडिओ कॉलवर संवाद साधला. पप्पा, मी गड चढला असे देखील तिने सांगितले. त्यानंतर तिला हृदयाचा त्रास सुरू झाला. ती अचानक बेशुद्ध होऊन कोसळली. तिला साताऱ्यातील रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचार सुरू असतानाच तिचा मृत्यू झाला.